रोग, मृत्यू, घटस्फोट, तुमच्या जीवनात काहीही घडत असलं, जरी सर्वात वाईट गोष्टी घडत असल्या तरी काहीच कारण नाहीये निराश, दुःखी, उदास वगैरे होण्याचं, कारण तुम्ही काहीही घेऊन आलेले नाही. काहीही घडत असलं तरी तुम्ही फायद्यात आहात आणि हे नक्की आहे की तुम्ही जाल तेव्हा काहीच घेऊन जायचं नाहीये. मग कशासाठी रडताय? काय आहे ते? नाही नाही, तुम्हाला माहितीये का ते काय म्हणाले, त्यांनी काय केलं, माझ्याकडं असं बघितलं, असं म्हणाले, तसं म्हणाले, असं केलं, तसं केलं. कोणी काय केलं यानं फरक पडत नाही. फक्त हे पहा की जेव्हा तुम्ही स्वतःला दुःखी करताय तेव्हा स्वतःबाबत किती वाईट करताय. तुम्हाला कोणीही काहीही करायची गरज नाही. तुम्ही स्वतःला तणावग्रस्त, निराश, दुःखी, उदास करत आहात. तर तुम्हाला शत्रूंची गरज नाही. तुम्ही स्वतःचीच मदत करताय आणि ते उत्तम करताय. आता वेळ आलीये यातून बाहेर पडण्याची.